श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य बुधवार अठरा सहा दोन हजार पंचवीस. मेष राशी. घरात आनंदाचे वातावरण असेल. मुलांकडून एखादी सुखद बातमी मिळण्याची शक्यता आहे. मित्रमंडळींच्या सहवासाची ओढ लागेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून अपेक्षित मदत मिळेल. उपाय, सूर्यदेवतेची उपासना करा. वृषभ राशी. आज व्यवहारात हुशारीने निर्णय घ्या. घरातील वादविवाद टाळण्याचा प्रयत्न करा. मन थोडं अस्थिर वाटेल. व्यवसायात काही प्रमाणात उत्पन्न होईल, पण थकबाकी वसुलीला अडथळे येऊ शकतात. उपाय, हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. मिथुन राशी. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस सकारात्मक आहे. जुन्या आजारांपासून आराम मिळेल. शरीरात थोडासा थकवा जाणवू शकतो, तरीही मानसिक शांती टिकवावी लागेल. उपाय, गहू आणि गुळाचे दान गरजू व्यक्तींना द्या. कर्क राशी. कायद्याशी संबंधित कोणत्याही गोष्टींपासून दूर राहा. मानसिक तणाव टाळा. दुविधा निर्माण करणाऱ्या गोष्टींना तोंड द्यावे लागेल. आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. उपाय, चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवून प्रार्थना करा. सिंह राशी. आजचा दिवस प्रगतिकारक आहे. महत्त्वाच्या कामांसाठी योग्य वेळ आहे. कोणताही निर्णय वैयक्तिक परिस्थिती लक्षात घेऊनच घ्या. आत्मविश्वास ठेवा, यश तुमचं असेल. उपाय, गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करा. कन्या राशी. कायद्याशी संबंधित कोणत्याही गोष्टींपासून दूर राहा. मानसिक तणाव टाळा. दुविधा निर्माण करणाऱ्या गोष्टींपासून त्याशी सामना करावा लागेल. आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. उपाय, चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवून प्रार्थना करा. तूळ राशी. आर्थिक सुबत्ता असेल. शेती किंवा जमिनीशी संबंधित कामात सरकारी मदतीचा फायदा होईल. प्रतिस्पर्ध्यांचे आवाहन असेल. उपाय, देवी महालक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा. वृश्चिक राशी. रखडलेली रक्कम मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. जुने व्यवहार पूर्ण होतील. उपाय, हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावा.
धनुराशी. कामाच्या ठिकाणी आव्हाने वाढतील. आधी पूर्ण केलेल्या कामात अडथळे निर्माण होऊ शकतात. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणे टाळा. वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. उपाय, विष्णू सहस्त्रनाम पठण करा. मकर राशी. गाडी हळू चालवा, अपघाताची शक्यता आहे. कोणतीही घाई गडबड आरोग्यावर परिणाम करू शकते. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळा. उपाय, काळे उडीद दान करा. कुंभ राशी. जुन्या मित्राची भेट होईल. एखाद्या महत्त्वाच्या कामाबाबत चांगली बातमी मिळू शकते. जोडीदारावर संशय घेणं टाळा, अन्यथा संबंध बिघडू शकतात. उपाय, प्रभू श्री रामचंद्रांची पूजा करून रामरक्षा म्हणा. मीन राशी. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. प्रवासाचा योग आहे. चविष्ट जेवणाचा आनंद मिळेल. कार्यालयात सहकाऱ्यांशी चांगले संबंध प्रस्थापित होतील. उपाय, विष्णूच्या मंदिरात केळी अर्पण करा. धन्यवाद. सुख समृद्धी तुम्हाला लाभो. आजचा दिवस तुमचा आनंदाने भरभरलेला असाच जावो.